नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. करंजा कमीत कमी 4600, जास्तीत जास्त 4830, सरासरी भाव आहे 4725 रुपये. तुळजापूर कमीत कमी 4810, जास्तीत जास्त 4810, सरासरी भाव आहे 4810 रुपये. धुळे कमीत कमी 4250, जास्तीत जास्त 4650, सरासरी भाव आहे 4650 रुपये. अमरावती कमीत कमी 4670, जास्तीत जास्त 4759, सरासरी भाव आहे 4714 रुपये. सोलापूर कमीत कमी 4770 रुपये, जास्तीत जास्त 4895 रुपये, सरासरी भाव आहे 4835 रुपये. हिंगोली कमीत कमी 4400 रुपये, जास्तीत जास्त 4854 रुपये, सरासरी भाव आहे 4627 रुपये. मेहकर कमीत कमी 4200 रुपये, जास्तीत जास्त 4950, तर सरासरी भाव आहे 4750 रुपये. वडूज कमीत कमी 4900, जास्तीत जास्त 5100, तर सरासरी भाव आहे 5000. लातूर कमीत कमी 4551 रुपये, जास्तीत जास्त 4960, तर सरासरी भाव आहे 4800 रुपये. अकोला कमीत कमी 4340, जास्तीत जास्त 4820, तर सरासरी भाव आहे 4600 रुपये. चिखली कमीत कमी 4400, जास्तीत जास्त 4951, तर सरासरी भाव आहे 4675 रुपये. हिंगणघाट कमीत कमी 2900, जास्तीत जास्त 4995, तर सरासरी भाव आहे 3800 रुपये. बीड कमीत कमी 4800, जास्तीत जास्त 4800, तर सरासरी भाव आहे 4800 रुपये. वाशिम कमीत कमी 4725 रुपये, जास्तीत जास्त 4830, तर सरासरी भाव आहे 4750 रुपये. उमरेड कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 4800, तर सरासरी भाव आहे 3500 रुपये. भोकर कमीत कमी 4502, तर सरासरी भाव आहे 4739, सरासरी भाव आहे 4620 रुपये. जिंतूर कमीत कमी 4700, जास्तीत जास्त 4785, तर सरासरी भाव आहे 4750 रुपये. मलकापूर कमीत कमी 4200 रुपये, जास्तीत जास्त 4755, तर सरासरी भाव आहे 4650 रुपये. सावनेर कमीत कमी 4611, जास्तीत जास्त 4700, तर सरासरी भाव आहे 4660 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजचे ताजे कृषी शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. धन्यवाद.